आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
आणि भरत?
हो वहिनी, आम्हाला का नाही? मोठी आई तर म्हणते की माझ्या सीतेपेक्षा चांगला स्वयंपाक कोणी करूच शकत नाही, तर मग त्या रसापासून आम्हाला का वंचित ठेवलं जातं?
मांडवीबद्दल काही विचार केला आहे? त्या बिचारीने पण 14 वर्षे एक तपस्या केली आहे आणि जेव्हा तिच्या मनातली इच्छा पूर्ण करण्याची वेळ आली आहे ती पण हिसकावून घेऊ. तुम्ही पुरुष लोक आम्हा स्त्रियांच्या मनाच्या लालसेला नाही समजू शकत.
आणि बिचारा छोटा शत्रुघ्न.
छोट्या गुप्तची कथा तर सगळ्यांना माहिती आहे. तो तिथेही खातो आणि इथं मी बनवते ते लपून खाऊन जातो.
भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्नाला फलाहार नाही का?
आपण हे काय बोलताय? 14 वर्ष बाहूजी वहिनींच्या हातची कंदमुळं खाऊन कंटाळले नसतील का? आता उर्मिलाला पण त्यांना खाऊ घालण्याची संधी मिळाली पाहिजेच.
आणि भरत?
हो वहिनी, आम्हाला का नाही? मोठी आई तर म्हणते की माझ्या सीतेपेक्षा चांगला स्वयंपाक कोणी करूच शकत नाही, तर मग त्या रसापासून आम्हाला का वंचित ठेवलं जातं?
मांडवीबद्दल काही विचार केला आहे? त्या बिचारीने पण 14 वर्षे एक तपस्या केली आहे आणि जेव्हा तिच्या मनातली इच्छा पूर्ण करण्याची वेळ आली आहे ती पण हिसकावून घेऊ. तुम्ही पुरुष लोक आम्हा स्त्रियांच्या मनाच्या लालसेला नाही समजू शकत.
आणि बिचारा छोटा शत्रुघ्न.
छोट्या गुप्तची कथा तर सगळ्यांना माहिती आहे. तो तिथेही खातो आणि इथं मी बनवते ते लपून खाऊन जातो.
सगळ्यात लहान आहे म्हणून तर वहिनीचा लाडका आहे.
केवळ वहिनीचाच नाही, मी तर दादाचा पण लाडका आहे.
<laughs>
महाराजांचा विजय असो. गुप्तचर विभागाचे प्रमुख आर्यभद्र आणि आर्य सुमंत आपल्याला भेटण्यासाठी परवानगी मागतायत.
त्यांना मंत्रीगृहात घेऊन या, आम्ही तिथंच त्यांना भेटू. आम्ही तिथून सरळ मंत्रिसभेमध्ये येऊ.
बाळा, उरलेलं का? मी अजून मागवते.
वहिनी, हा आमच्यासाठी तर देवाचा प्रसाद आहे.
<laughs> बघा तर, सगळ्यांना खाण्याचं पडलंय, म्हणूनच महाराजांबरोबर कोणी गेलं नाही, हो ना? <laughs>
जेव्हा महाराज आपल्या गुप्तचरांना भेटतात तेव्हा तिथे कुणालाही जायला परवानगी नाही.
का?
मग गुप्त काय राहील? हे गुप्तचरच तर राजाचे डोळे आणि कान असतात, ज्यांच्याद्वारे राजा एका बाजूला आपली प्रजा आणि दुसरीकडे आपल्या राज्याधिकाऱ्यांवर नजर ठेवू शकतो की कोण काय करतंय. ज्या राजामध्ये इतकीही चेतना नसेल आणि जो केवळ आपली दरबारी आणि खुशमस्कऱ्यांचे ऐकत असेल तर तो कधीही कोणत्याही षडयंत्राचा शिकार होऊ शकतो.
परंतु तुमच्यापासून काय लपवायचं?
का नाही? जर माझ्या विरुद्ध काही तक्रार असेल तर मी असताना ती राजापर्यंत कशी पोहोचणार? महाराज म्हणाले होते की राजाचा कोणीही सगा संबंधी नसतो.
अच्छा, पत्नी सुद्धा नाही?
नाही, कोणीही नाही. पिताश्री म्हणायचे, आपल्या गुप्तचरांचं म्हणणं तर राजाला आपल्या हृदयातच गुप्त ठेवली पाहिजे.